राज्यात लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. यातच लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यासोबत आघाडी टिकावी यासाठी पक्षानं कमी जागांवर निवडणूक लढवली, मात्र विधानसभेला चित्र वेगळं असेल असं पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे अध्यक्ष प्रशांत जगतापांनी म्हटलं होतं. यावर आता शिवसेनेच्या Sanjay Rautांनी भाष्य केलंय. अद्याप जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू झालेली नाही, सर्वांचा वाटा समान आहे, कोण किती जागा लढवेल हे कोण कुठे जिंकेल यावर अवलंबून आहे असं Sanjay Raut म्हणाले आहेत.
विधानसभा और पार्लियामेंट का अधिवेशन चलेगा, उसके बाद हम फिर एक बार बैठेंगे और हम एक दूसरे के साथ बैठकर बातचीत करेंगे. उसमें क्या है, कौन कितनी सीटें लड़ेगा उस पर निर्भर करता है कि कौन कहाँ जीतेगा. ज़रूर इस बार sharad pawar साहब का स्ट्राइक रेट सबसे ज़्यादा रहा है. पवार साहब 10 सीटें लड़े और 8 जीते. उसका मतलब ये नहीं शिवसेना को 9 सीटें मिली, लेकिन शिवसेना को सबसे ज़्यादा टारगेट किया गया. हमने 21 सीटें लड़ी हैं, 9 पर हमने जीत हासिल की. मुंबई वाले एक सीट को डाका डाला है बीजेपी के और शिंदे की तरफ से, वो भी सीट हम जीत गए थे. 2-3 सीटें ऐसी है कि बहुत कम मार्जिन से हमको हारना पड़ा. तो हमारा भी स्ट्राइक रेट बहुत ही अच्छा है, कांग्रेस का अच्छा है. तो 288 सीटें महाराष्ट्र में है, किसी को कुछ कम नहीं पड़ेगा, सब आराम से लड़ेंगे.
25 तारखेला महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन करण्यात येणार होतं. तीनही पक्षांचे नेते चर्चेसाठी एकत्र येणार होते. मात्र काँग्रेसची दिल्लीत महत्त्वाची बैठक असल्यानं महाराष्ट्रातील काँग्रेस नेते हे दिल्लीला जाणार असल्यानं अधिवेशनानंतर आता ही बैठक होईल अशी माहिती राऊतांनी दिली आहे. स्ट्राईक रेट आमचाही चांगला होता, काही जागा अगदी कमी फरकानं आम्ही हरलोय. महाराष्ट्रात एकूण 288 जागा आहेत, कुणाला काहीही कमी पडणार नाही, सर्वजण आरामात लढतील असं म्हणत लोकसभेला जागा कमी झाल्या तरी ठाकरेंची सेना ही विधानसभेला कमी जागा घेणार नाही असा इशाराच देतेय. Bureau report, Lokmat.com.